Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb, zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Sadar Bazar police Thane, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 102/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 25/2/2025 रोजी 1 वाजून 55 मिनिटापासून ते 2 वाजून 10 मिनिटाच्या दरम्यान, न्यू बुधवार पेठ, मुकुंद चौक, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 26/2/2025 रोजी 5 वाजून 47 मिनिटाला. फिर्यादीचे नाव अशोक मुरलीधर जाधव, वयवर्ष 45, राहता न्यू बुधवार पेठ, मुकुंद चौक, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल 25,000 रुपयाच्या काळ्या रंगाची, त्यावर लाल पट्ट्या असलेली हिरो HF deluxe motorcycle. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 13 BZ 9762 ही वरील ठिकाणी हँडलॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे, म्हणून तपास भीमदे हे करीत आहेत.